नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक खमंग मेथीच्या भाजीचं पिठलं. झटपट तयार होणारं चवदार आणि खूप पौष्टिक असं हे पिठलं बनवायला खूप सोपी आहे. ताज्या मेथीच्या पानांचा सुगंध, बेसनाची खमंग चव आणि लसूणच्या फोडणीचा अपूर्व स्वाद यामुळे तयार होणारं मेथीच्या भाजीचं पिठलं हे एक पारंपरिक डिश आहे. ग्रामीण पद्धतीने झटपट तयार होणारं हे पिठलं गरमागरम भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूपच स्वादिष्ट लागते. पौष्टिक, हलकं आणि घरगुती जेवणासाठी ही रेसिपी एकदम मस्त पर्याय आहे. नवशिक्यांसाठी सुद्धा ही एक सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मेथीची कोवळी भाजी घेतलेली आहे. ही भाजी आपल्याला तोडून घ्यायची आहे, म्हणजे याची जे कोवळी पानं असतात ती तोडून घ्यायची आहे. आता सर्व भाजी मी तोडून घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे. स्वच्छ अशी मी 2 ते 3 पाण्याने ही भाजी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर अशी बारीक चिरून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता इथं मी 10-12 हिरवी मिरची घेतलेली आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता अगोदर आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. आता तव्यावरती थोडंसं तेल घालून मी मिरची भाजून घेते. त्यानंतर आता आपल्याला लसूण ठेचून घ्यायचा आहे आणि आता मिरचीसुद्धा ठेचून घ्यायची आहे. आता लसूण आणि मिरची मी ठेचून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. आता कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं. तेल चांगलं असं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच जिरं घालायचं आहे, 1 चम्मच मोहरी घालायची आहे आणि ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण आपल्याला मस्त लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये जी आपण हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे ती घालायची आणि अगदी 2 मिनिट परतून यामध्ये कोथिंबीर घालायची आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच हळद घालायची आहे आणि पूर्ण मिक्स करून यामध्ये आपल्याला मेथीची भाजी घालायची आहे. जी आपण बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी आहे ती घालायची आहे आणि आता ही भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे 2 मिनिट. आता पूर्ण असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे ही भाजी शिजेल एवढंच यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पूर्ण मिक्स करून यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे अगदी 5 ते 6 मिनिट. अगदी 5 ते 6 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी मेथीची भाजी ही शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथं मी गरम पाणी घातलेलं आहे. आता ज्या प्रमाणात तुम्हाला पिठलं बनवायचं असेल तेवढं यामध्ये पाणी घालायचं. आता हे पूर्ण असं मिक्स करून यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून या पाण्याला आता मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे. एक उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ घोटून घ्यायचं आहे. मी रवीच्या उलट्या बाजूने असं हे बेसन पीठ घोटून घेते. आता एका हाताने आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने रवीने मस्त असं हे बेसन पीठ घोटून घ्यायचं आहे.
आता मस्त असं घट्टसर आपल्याला हे बेसन पीठ घोटून घ्यायचं आहे, म्हणजे याचं पिठलं बनवून घ्यायचं आहे. अगदी पटापट हे आपल्याला असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गाठी होत नाहीत. आता घोटताना आपल्याला थोडंसं पातळच बनवायचं आहे, म्हणजे हे शिजल्यानंतर थोडं घट्टसर होते. आता राहिलेल्या ह्या ज्या गाठी असतात त्या आपल्याला चम्मचने अशा व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहे. पूर्ण गाठी मोडल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला अगदी 5 ते 6 मिनिट हे पिठलं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. अगदी 5 ते 6 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि खूप मस्त असं आपलं मेथीच्या भाजीचं पिठलं तयार झालेलं आहे. ग्रामीण पद्धतीने झटपट तयार होणारं हे पिठलं गरमागरम भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूप स्वादिष्ट लागते. पौष्टिक, हलकं आणि घरगुती जेवणासाठी ही रेसिपी एक मस्त पर्याय आहे आणि नवशिक्यांसाठी सुद्धा खूप सोपी रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.